Banjara या चित्रपटाच्या टीमशी आपण गप्पा मारतोय आणि आत्ता माझ्याबरोबर सक्षम, स्नेह म्हणजेच कॅप्टन ऑफ the ship, ज्याने हा चित्रपट तयार केला अख्खा, आणि आदित्य आहेत. खूप स्वागत तुमच्या तिघांचंही राजश्री
नमस्कार,
Thank you, thank you so
Marathi.
hello.
much.
एवढे इंटरव्ह्यू दिल्यानंतर आत्ता हाऊस the जोश.
आहे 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 sir,
हाय हाय हाय
Hi hi hi, always hi hi hi.
आहे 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 आहे.
कसे आहात गाईस? काय सुरू आहे?
मस्त, खूप
मस्त
मस्त मस्त, एक नंबर.
छान.
मस्त.
तेच आता सगळं प्रमोशन आणि हेच चाललंय, गडबड.
येस. स्नेह, आता म्हणजे सोळा तारीख आली आली म्हणजे प्रत्येक जण कौतुक करते तुझ्या कामाचं आणि तू जी काय मेहनत घेतली सिक्कीमला जाऊन.
आली हो, दोन दिवसावर. Thank you, thank you.
मला सांग आत्ता काय, म्हणजे आता बटरफ्लाय इन स्टमक, काय सिच्युएशन आहे आता नेमकी?
हो हो, खूप एक्सायटेड आहे मी. अं, मी आजच फायनल फिल्म आपली डी सी पी हे केली, त्यामुळे बघून मला जाम भारी वाटलं की मी जे विजन घेऊन उतरलेलो, मला जे करायचं होतं ते ते झालंय फायनली, ते पडद्यावर उतरलंय तसंच.
हम्म हम्म हम्म
अं, आणि ऑब्व्हियसली टीम शिवाय काहीच होऊ शकत नाही, त्यामुळे मी खूप जास्त एक्सायटेड आहे.
हम्म
अर्थात आम्ही सगळेच खूप एक्सायटेड आहोत.
येस, Saksham.
नाही, नक्कीच. म्हणजे आम्ही अ, सुरुवातीपासूनच खरं तर एक्साइटमेंट होती, कारण की अ, जेव्हा मला कास्टिंग टीमकडनं फोन आला, शंतनूकडनं, की असं असं आपण एक फिल्म करतोय आणि जी सिक्कीममध्ये शूट होणार आहे आणि स्नेह पोंक्षे डिरेक्ट करतोय आणि अ, शरद सर निर्माते आहेत, तर हे ऐकून पहिलेच I was sold out. म्हणजे नंतर मग आपण बघू गोष्ट, पण पहिले शरद सर आणि स्नेह हेच करतायत फिल्म म्हणल्यानंतर I was sold out. आणि मग त्याच्यानंतर म- मी ह्याला भेटायला गेलो ऑफिसमध्ये, मग ह्यांनी सगळं गोष्ट सांगितली, सगळ्या गोष्टी सांगितल्या. मग एक लुक टेस्ट केली की मी खरंच भरत काकांचं यंगर व्हर्जन नीट वाटतोय, नाही वाटतोय, काय वाटतंय.
हम्म
मग त्यानंतर जेव्हा हा म्हणला की आपलं होतंय आणि फायनल आपण करतोय, तेव्हा नक्कीच एक सॅटिस्फॅक्शन होतं की एका नवीन समवयीन दिग्दर्शकाबरोबर काम करायला मिळणार होतं आणि त्याची विजन तर स्ट्रॉंग आहेच आहे, पण तो ज्या पद्धतीने सिनेमाकडे बघतो ते मला जवळून जाणून घेता आलं.
हम्म हा हम्म
आणि सगळ्याच गोष्टी म्हणजे आम्ही शूटिंगच्या निमित्ताने मित्रही झालो चांगले. आणि आता पण अ, मला मला खूप एवढा आनंद झाला की आता सगळं झाल्यानंतर जे सगळे त्यांनी प्रॉब्लेम्स फेस केले, तो मला एकदम हक्काने त्या दिवशी म्हणाला की सक्षम, तू जेव्हा फिल्म बनवशील ना तेव्हा तुला ज्या अडचणी येणार आहेत ना त्या मला आत्ता येऊन गेल्यात, सो तू मला ते पहिल्या दिवसापासून फोन कर आणि मला सांगत राहा काय होतंय, मी तुला सगळ्यातनं बाहेर काढीन.
हा येस
तर मला वाटलं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि शूटिंगच्या निमित्ताने तर ऑब्व्हियसली सिक्कीम आणि या सगळ्या गोष्टी तर एन्जॉय केल्याच.
येस. आदित्य, तुझ्यासाठी कधी नेमकी सुरुवात झाली या चित्रपटाची?
नेमकी म्हणजे अं, हा तर माझा पहिलाच चित्रपट.
या
तर ऑडिशनचा कॉल आलेला, तर मी ऑडिशन द्यायला गेलो. मग एक दोन राऊंड झाले आणि मग त्यानंतर finally he said yes to me. माझ्यासाठी एक्सायटेड काय होतं, जेव्हा मला कळलं की ही फिल्म माउंटेन्समध्ये आणि सिक्कीमला शूट होणार, कारण की मग माउंटेन पर्सन मला खूप आवडतं आणि आणि चित्रपट म्हणजे लाईक लाईफ फॉर मी.
या
तर माउंटेन आणि चित्रपट एका जागेवर मला मिळाले, लगातार एक दीड महिन्यासाठी.
हम्म.
तर माझ्यासाठी तर खूप एक्साइट एक एक्साइटेड आहे सुद्धा मी, कारण की हा माझा पहिला चित्रपट असल्यामुळे. आणि नंतर मला हे कळलं की सु सुनील सरांचं मी यंगर व्हर्जन प्ले करतोय.
जे स्वतःच अजून पण यंग दिसतात है ना?
हा, खरंच खरंच खरंच.
हो, ॲब्सोल्युटली.
या.
तर एक एक थोडं प्रेशर होतं, पण ज्या पद्धतीने स्नेह म्हणजे आम्ही वर्कशॉप खूप केले, होमवर्क खूप स्ट्रॉंग होता, तर मग नंतर मला ऑन फ्लोअर मग तितकं त्रास नाही झाला.
हम्म. वा, खूप मस्त. स्नेह, ऍक्च्युली ना जेव्हा पहिला चित्रपट असतो ना तेव्हा सेफ खेळायचा अनेकदा प्रयत्न केला जातो की लव्ह स्टोरीज करूया किंवा सोपं काहीतरी करूया, बट एकदा आपण ट्रॅव्हल, मित्र, सिक्कीम, एवढे मोठे कलाकार आणि त्यांची यंगर व्हर्जन्स, हे इतकं सगळं एकत्र आलंय.
हो. हा. हम्म. हम्म. हम्म.
ऑब्व्हियसली होमवर्क हा तुझा शंभर टक्के क्लिअर असणार, राईट?
करेक्ट.
आणि that to Sharad पोंक्षेंचा मुलगा, शरद पोंक्षेंचा मुलगा हा टॅग आपण त्याबद्दल नंतरच बोलूया, राईट?
नंतर हो हो हो.
सो मला होमवर्क पासून सांग, was it difficult, was it easy, काय होतं नेमकं?
डिफिकल्ट नाही म्हणणार मी, अ, पण मला असं वाटतं की ती जी प्रोसेस आहे ना, आणि मला ऑनेस्टली सांगू, जसं तू म्हणालीस की सोपे जॉनर किंवा सोपे चित्रपट, मला त्याच्यात ते मजाच येत नाही.
हम्म. हां हां. हम्म.
म्हणजे मी मला ते फ- एक असतं ना, एक ती किक मिळत नाही ॲज अ डिरेक्टर.
हम्म.
कारण मला जर ऑल- म्हणजे मला माहिती आहे की तिकडे जाऊन मला काही प्रॉब्लेम्स येणारच नाही आहेत किंवा सगळंच अगदी सोपंच होणार, त्याच्यात मजा नाही ना काही.
हम्म. हम्म. Yeah, right.
म्हणून मी पहिली फिल्म रोड ट्रिप, मराठीतली अ, पहिली Road trip होते ही आउट अँड आउट.
Yeah, travel. हम्म.
त्यामुळे मला ती उलट that excites मी, ते मला अजून मोटिवेशन देतं की नाही आता हे आता अजून आपण अजून मेहनत करू आणि अजून ह्याला किती भारी करता येईल आणि करून दाखवू की करता येतं.
हम्म. हां. हम्म. पण आता म्हणजे मी मगाशी त्यांना विचारलं की ब्रीफ आपला डिरेक्टर आपल्याला काय देतोय आणि त्याचं विजन काय आहे हे समजणं खूप गरजेचं असतं. सिन्स मी जसं मगाशी म्हणाले की दोन्ही जनरेशनची टीम किंवा दोन्ही दोन्ही जनरेशनचे कलाकार आहेत, राईट? तुझं ब्रीफिंग त्यांना कसं जातं हे सुद्धा महत्वाचं आहे. सक्षम, तुला तुम्हाला तुझ्याकडनं मला ऐकायला आवडेल काय नेमकं तुला स्नेहकडनं सांगण्यात आलं होतं या चित्रपटाबद्दल.
बरोबर.
आणि ते असतं ना की जसं त्याने होमवर्क बद्दल सांगितलं, एका वन गो मध्ये कळलं असेल ना की हे क्लिअर आहे सगळं इकडनं.
हो, नाही, प- म्हणजे <clears throat> जेव्हा कळलं की अ, ब- भरत काकांचं यंगर व्हर्जन प्ले करायचं आहे, तर तेव्हा ऑलरेडी भरत काकांबरोबर काम केलं असल्यामुळे ते आपल्या you know सबकॉन्शियसमध्ये काही त्यांचे थ्रेड्स राहून जातात.
हम्म.
पण जेव्हा आम्ही अ, अ, आमचे जेव्हा रिडिंग सेशन्स चालू होते, जेव्हा आम्ही स्क्रिप्टवरती काम करत होतो, तर तेव्हा आम्ही सीन्स वाचत असताना आमच्या आमच्यामध्ये पण जे गिव्ह अँड टेक होत होतं ना, तर तेव्हा म- स्नेह जे डिटेल्स त्याच्यात सांगत होता, म्हणजे अ, प्रत्येक, म्हणजे तू आता सिनेमा जेव्हा जेव्हा तू बघशील ना, तेव्हा तुला पण जाणवेल की ती एक अख्खी जी जर्नी आहे ना, त्याच्यामध्ये प्रत्येक कॅरेक्टरची पण आपापली एक जर्नी आहे.
हम्म. हम्म. या.
म्हणजे ते तिघं तर एकत्र ट्रॅव्हल करतातच आहे, पण इंटरनली त्यांच्यामध्ये पण काही गोष्टी घडतायत जे ते त्या जर्नीमध्ये स्वतःला एक्सप्लोअर करत असतात. तर त्या खूप डिटेल्स मला स्नेहकडनं दरवेळी साप- म- मिळत गेल्या की ह्या सिच्युएशनला हे कॅरेक्टर कसं डील करेल, ह्या सिच्युएशनला हे दोघं जण एकत्र येऊन कसं डील करतायत. आणि मग त्याच्यामध्ये आम्ही हे बोलायचो की मोठ्यांच्या सीन्समध्ये ते कसं करतायत, मग तू भरत काकांना अजून काही एक्स्ट्रा काही करायला सांगितलेस का ॲज the character, की तू काही त्यांचे काही अजून मॅनरिझम्स ॲड केलेस का किंवा काय अजून तसं काही आहे का?
हम्म. हम्म.
तर तो म्हणला तसं काही नाही आहे. तर मग आप आम्ही रिहर्सल करताना मग भरत काका कसं करत असतील असं एक डोक्यात ठेवून आम्ही पण वाचन करायचो. त्यामुळे ते एक खूप वाचनाची प्रोसेस एस्पेशली खूप हेल्पफुल होती या सगळ्या प्रोसेसमध्ये. आणि क- काही सीन्स आम्ही तिकडे मुंबईतच आम्ही त्या सीन्सची रिहर्सल, स्टँडिंग रिहर्सल केली होती, कारण की जे तिकडचे काही काही लोकेशन्स होते ना खूप ट्रिकी होते.
हम्म.
त्यामुळे तिकडे जाऊन ते आता इकडे आपण रिहर्सल करू, हां, ह्याला वेळच नव्हता.
हां.
त्यामुळे आम्ही ते मुंबईतच सगळ्या सीन्सचं रिहर्सल, त्याचं सगळं प्लॅनिंग करून आम्ही जेव्हा तिकडे गेलो होतो तेव्हा we were crystal clear की आपल्याला इकडे शूट काय करायचं.
रिहर्सल.
त्यामुळे मला असं वाटतं ह्या स्नेहाच्या खूप चांगल्या क्वालिटीज आहेत.
वाव स्नेहा, आणि तू स्वतः ऍक्टिंग सुद्धा केली आहेस या चित्रपटामध्ये, म्हणजे शरद सरांचंच यंग पणीचा role तू केलेला आहेस.
Younger version, correct.
खरं तर आपण डिरेक्ट करतोय, आपण लेखनही करतोय आणि अशा वेळी सीनही करायचं आहे आपल्याला आता, राईट? कसं म्हणजे एवढं सगळं कसं मॅनेज केलंयस तू?
काय नाही, मी ना आ- आठ वर्ष प्रयत्न करत होतो ॲज अ ॲक्टर म्हणून, पण मला ब्रेक मिळत नव्हता.
ओके.
मला ब्रेक सोड, मला साधी ॲड पण मिळत क्रॅक होत नव्हती.
हम्म, हम्म.
त्यामुळे ती एक जिद्द होती की मला आता प्रूव्ह करायचंच आहे.
करायचंय. हम्म.
आणि जेव्हा ही अशी संधी मिळते मग तेव्हा मी <laughs> तेव्हा मी नाही सोडणार.
हम्म.
आणि माझ्याकडे माझ्या सुटेबल रोल होता.
रोल होता, राईट राईट.
उगाच आपलं मी डिरेक्टर आहे म्हणून घुसवलं फोर्सफुली स्वतःलाच, असं अजिबात नाही आहे.
हम्म, हम्म. हम्म.
तो सूट होता. तू फिल्म बघितल्यानंतर तू सांगू शकशील की हा सूट होतोय बाबा.
हो हो आणि आणि आता ते दिसतंय, म्हणजे जेव्हा ते मला मगाशी म्हणाले ना की आमचीच यंग जनरेशन ही मुलं करतायत, तर कास्टिंग जेव्हा ॲप्ट असतं ना तेव्हा ते अजून स्क्रीनवर बघायला छान वाटतं, राईट?
हा, आणि ट्रेलर मधनं. करेक्ट.
आदित्य, तुला काय ब्रीफिंग मिळालं होतं स्नेहकडनं?
ब्रीफिंग म्हणजे मला जेव्हा कळलं की सुनील सरांच्या यंगर व्हर्जन मी प्ले करतोय, I was like की I was so scared, कारण की सर इतके दिग्गज कलाकार आणि माझा पहिला सिनेमा, तर थोडं प्रेशर होतं माझ्यावर.
हम्म.
पण ज्या पद्धतीने यांनी वर्कशॉप आणि रिडिंग्स करून घेतली, त्यानंतर आम्ही सीनची प्रॅक्टिस केलेली अगोदर मुंबईमध्येच, तर त्यांनी मला खूप हेल्प केली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि मग ते ऑन सेट आणि नेक्स्ट डे जर आमचं आमचं जर हे शूटिंग असायची तर आम्ही रात्री सक्षम आणि मी सोबत बसून रिडिंग करायची, तर त्या पद्धतीने मग ते थोडं थोडं इझी होत गेलं by the process.
Yes Sneha, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये ना टेक्निकली जर आपण बघायला गेलो तर शूटिंग तेवढं डिफिकल्ट नाहीये, पण आपण जेव्हा डोंगराळ भागात, पहाडो में, जिथे
बरोबर,
हम्म.
सगळ्यांनाच जायला आता आवडतं, तिकडे शूट करतो, वातावरण एक तर एक्स्ट्रीम असतं, म्हणजे प्रत्येक गोष्ट तिथे एक्स्ट्रीम असते.
Correct correct.
लाईट वाईज आता ऊन आहे, पाऊस आहे, थंडी आहे, काहीच
करेक्ट.
करेक्ट करेक्ट.
सांगता येत नाही, राईट? असं होतं ना की सिक्कीमच का, तिकडेच का तुला करायचं होतं हे? आणि या सगळ्या गोष्टींचा तुला एक ओव्हरऑल तू आधी अंदाज घेतलाच असेल ना की तिकडे जाऊन काय असेल बाबा?
अगं ॲब्सोल्युटली. मी पाच वर्षाआधी सिक्कीमला गेलेलो फॅमिली बरोबर फिरायला.
ओके ओके.
आणि अ, तेव्हा मी तेव्हा मी विचार केलेला रँडमली, मी आईला म्हणालेलो पण की ना मला ही किती सुंदर जागा आहे ही.
हम्म.
म्हणजे तिकडे अ, बाबा हरभजन सिंग अ, मंदिर आहे, आर्मी ऑफिसरचं ते आहे, आणि अशी खूप प्रचंड जागा आहे.
हम्म. हो हो. येस.
तर मला ना किती सुंदर आहे, म्हणजे काश्मीरची ब्युटी कम्प्लिटली वेगळी आहे, मनाली कम्प्लीट वेगळं आहे, तसं सिक्कीम अगदीच वेगळं आहे म्हणजे खरंच.
हम्म. ऑल टुगेदर वेगळे, राईट.
आणि ते इतकं अनएक्सप्लोर्ड आहे ना, कुणालाच माहिती नाही आहे.
हम्म.
सो मी जेव्हा फॅमिलीबरोबर गेलेलो तेव्हा मला झालं खूप सुंदर लोकेशन आहे. आणि नंतर मी जेव्हा फिल्म लिहिली तेव्हा माझ्या डोक्यात एकतर सिक्कीम होतं किंवा उत्तराखंड होतं.
बापरे.
तर उत्तराखंडला पण मी जाऊन आलो आहे.
हम्म.
पण उत्तराखंड अगदी टेक्निकल आन्सर द्यायचं झालं तर उत्तराखंडची जी लँड आहे ना ती अशी आहे, स्लांट आहे, म्हणजे तुला फ्लॅट नाही मिळत.
फ्लॅट नाहीये, ट्रू.
हां हां. आणि सिक्कीमचं कसं आहे, हाईट तेवढीच आहे पण फ्लॅट लँड्स आहेत, म्हणजे सहा हजार फूट फ्लॅट लँड, दहा हजार परत फ्लॅट लँड.
हम्म, हम्म.
मला त्याची गरज होती स्क्रिप्टला, फिल्मला सगळ्यात जास्त गरज त्या फ्लॅट लँडची होती.
हम्म.
त्यामुळे आणि मी जे सीन्स मग नंतर अख्खी स्क्रिप्ट हातात आल्यानंतर मग माझ्या डोक्यात चालू झालं की हा हा सीन इथे त्या जागेवर होऊ शकतो. मग मी माझ्या टीमला घेऊन रेकी करायला गेलो.
हम्म. ओके.
हां, आणि मी नेमकं, कारण माझे त्यावेळेला प्रयोग चालू होते नथुरामचे, माझ्याकडे वेळ नव्हता एप्रिल किंवा फेब्रुवारी, आपलं मार्च आणि एप्रिलमध्ये जाणं, जे युजली त्या सीझनमध्ये जातात लोक.
हम्म. ओसरती, हा, ओसरती थंडी असते, खूपही नसते.
हां, मी छान जानेवारीमध्येच गेलो.
अरे बापरे, बर्फ.
<laughs> फर्स्ट वीक ऑफ जॅन आम्ही सगळे असे कुडकुडतोय आणि आम्ही रेकी करतोय. पण I think सहा दिवसात अख्ख्या फिल्मचे लोकेशन्स माझे सॉर्टेड होते.
डिसाईड झाले.
हो हो, म्हणजे अगदी कॅमेरा अँगल पासनं की हा शॉट, तो शॉट, तो शॉट, विषय संपला.
हम्म, हम्म, हम्म. वाव सक्षम, पण याआधी वेगवेगळ्या भूमिका तू केल्या आहेत आणि अशी एखादी भूमिका आपल्या वाट्याला येते ना, तिथे आपली आवडही जोपासली जाते, जी तुझी फिरायची, वेगवेगळे फूड ट्राय करायची.
हो हो
सो हा एक अजून एक सरेंडर पॉइंट होता ना बंजाराच्या निमित्तानं.
हो नाही, मी तुला म्हणलं ना, अं, शरद पोंक्षे, स्नेह पोंक्षे, सिक्कीम.
हां हां, डन.
मी स्टोरी पण मी म्हणलं ते ते म्हणजे हे ती हे तीन गोष्टी आणि त्याच्यात बाईक्स.
नंतर <laughs> बाईक्स या.
म्हणजे म- मला ही फिल्म अजून जास्त रिलेटेबल का वाटते, कारण की आम्ही असेच तीन मित्र बुलेट्सनी अख्खी स्पिती व्हॅली केली आहे. पंधरा वीस दिवस आम्ही तिकडे स्पिती व्हॅलीत फिरत होतो, लोकेशन टू लोकेशन आम्ही बाईक्सवरती, आम्ही बाईक्स घेऊन गेलो.
हम्म.
आणि तेव्हा म्हणजे मला आलेले एक्सपिरियन्सेस होते ना की एक तो आपण जेव्हा बाईक चालवत असतो तेव्हा आपण एकटे असतो, तो एक एकटेपणाची आपण स्वतः एवढं सगळं सुंदर असताना आपला तो एक स्वतःशी एक संवाद चालू असतो आपल्या मनामध्ये की आता आयुष्यात काय चाललंय, पुढे काय करायचंय किंवा काय होतंय आपल्या आत्ता आयुष्यात, काय आपलं स्ट्रगल काय चाललंय, कसं चाललंय.
हम्म. हम्म.
हा आपला एक स्वतःबरोबर होण्याचं कॉन्व्हर्सेशन जे असतं ना ते पण खूप महत्त्वाचं असतं असं वाटतं. आणि तेव्हा जेव्हा आपण एकटे एकटे असतो ना तेव्हा एक सायलेन्सची मजा असते.
हम्म.
म्हणजे ती की मॉनेस्ट्रीमध्ये आम्ही लिटरली अर्धा तास नुसते शांत, एक शब्द कोणाशी कोण बोललं नाही, फक्त त्या सायलेन्सचा एक्सपिरियन्स घेत असतो, कारण तो आपल्याला सिटी लाईफमध्ये कधीच मिळत नाही.
हम्म. नाही मिळत, राईट.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मी तेव्हा तिकडे एक्सपिरियन्स केल्या होत्या. आणि आत्ता आम्ही शूट करत असताना पण सेम होत होतं. म्हणजे आम्ही जेव्हा ब- म्हणजे हा जोपर्यंत आम्हाला बोलवायचा नाही ना की चला शॉट रेडी आहे या इकडे पटकन, तोपर्यंत मी लिटरली एकटा फिरत बसायचो, you know go explore करत, डोंगर बघत, हे सगळं. आणि मग आम्ही सीन करायचो. त्यामुळे सीनमध्ये पण करत असताना ते एक आपल्या आजूबाजूच्या सराउंडिंग्सचा अंदाज घेऊन तेवढ्या मॅच्युअरली ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
येस, पण ऑब्व्हियसली आता एवढ्या लांब जाऊन अशा वातावरणात शूट करणं हे अजिबात सोपं नाहीये. चॅलेंजेस हे अनेक चॅलेंजेस घेऊन आलेला जो चित्रपट असेल. आदित्य, मला सांग, तुझ्यासाठी काय सगळ्यात मोठं चॅलेंज होतं बंजारा करताना?
चॅलेंज म्हणजे खरं तर चॅलेंज म्हणजे माझ्यासाठी हे होतं की ॲज I said earlier की सुनील सरांचं मला यंगर व्हर्जन प्ले करायचं होतं, तो एक सगळ्यात मोठा चॅलेंज होता.
हम्म, हम्म, हम्म. बाकी थंडीची वगैरे सवय आहे तुला?
थंड नाही, दुसरा चॅलेंज म्हणजे तो, कारण की एक्स्ट्रीम कोल्ड होतं माझ्यासाठी, एक्स्ट्रीम कोल्ड होतं.
<laughs> या या
या दोघांना खूप सवय माहिती नाही यांनी कसं सर्व्हाइव्ह केलं, पण माझ्यासाठी एक्स्ट्रीम. आणि हे दे वर लाईक की रे तुझे क्या थंडी लग रही, तू तू क्या सब तो पहना हुआ है, पण मला थोडं थंडीचा प्रॉब्लेम आहे.
हम्म.
म्हणजे that is fine, me I enjoyed.
Yes,
Ultimately I like mountains, तर तिथचं वेदर पण मला म्हणजे आवडायला हवाच आणि तो हळूहळू मग मी कम्फर्टेबल झालो.
हवाच. वाव. स्नेहा, काय सगळ्यात मोठं चॅलेंज होतं?
I think Sikkim हे लोकेशनच हो, म्हणजे इतकं टेम्परेचर अचानक डाऊन होतं, अचानक ते म्हणजे दिवसा अचानक तुला असं छान ऊन असेल आणि लगेच दोन तासात पाऊस पडायला लागतो.
लोकेशन. आणि ऑल्सो तू या तिघांना घेऊन गेलास, चौघांना तू घेऊन गेलास इथपर्यंत, त्यांच्या वयाचा सुद्धा तुला विचार करावा लागला असेल की वातावरण ते ॲक्लिमटाईज होतील का, हा सुद्धा.
हो, ॲब्सोल्युटली, एक्झॅक्टली.
हम्म.
मी मी नरेशनलाही म्हणजे इनफॅक्ट मोठ्यानं नाही, मी इनफॅक्ट ह्या दोघांनाही पहिला माझा प्रश्न विचारलेला आहे ह्यांना लॉक करण्याच्या आधी की तुम्हाला कुठली मेडिकल प्रॉब्लेम नाही आहे ना, कारण असू शकतो कोणाला काही.
हम्म. या ऑक्सिजन या. Right right.
तर मी माझा पहिलं ते बॉक्स ते टिक मार्क मला व्हाय म्हणजे ते मला करायचंच होतं टिक मार्क की मला मेडिकल काही इश्यू नको, कारण तिकडे गेल्यावरती मग कसं होणार ना, कारण तिकडे एकतर मॅनपॉवर नाही, जवळ हॉस्पिटल्स नाहीत, काही नाही.
हम्म. हम्म. नको. हम्म, हम्म, हम्म. या.
सो या, पण I think fortunately सगळे एक्सायटेड होते. आणि जसं तू म्हणालीस की सिक्कीम हे लोकेशनचे जितके ॲडव्हान्टेजेस आहेत, जे आम्ही फिल्ममध्ये ॲडव्हान्टेजेस दाखवलेले आहेत, तर ते बिहाइंड the camera त्याचे डिसएडव्हान्टेजेस आम्ही भोगलेले आहेत.
हम्म. दाखवले, <laughs> भोगलेत, फेस केले.
<laughs>
येस. सक्षम, तुझ्यासाठी काय होतं सगळ्यात जास्त मोठं चॅलेंज?
मग मला चॅलेंज असं <clears throat> पर से नव्हतं काही, कारण की आम्ही इकडे मुंबईतनंच एवढे प्रिपेअर्ड गेलो होतो ना तिकडे, आणि मला स्वतःला थंडी हा माझा सगळ्यात आवडीचा सीझन आहे. म्हणजे मला गरम आणि पाऊस एवढा नाही आवडत जेवढं मला थंडी आवडते.
हम्म, हम्म.
त्यामुळे मला तिकडे गेल्यावरती मी खुश होतो, कारण एकतर थंडी इतकी भारी होती तिकडे आणि मी खूप एन्जॉय करत होतो जे काय चालू होतं ना. म्हणजे आमच्या सेटवरती बिबट्या येऊन गेलेला आहे तिकडे, म्हणजे आम्ही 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 असे तिकडे शूट करायला जाणार ते आमचे कॅमेरा टीम पळत पळत आले, अरे तिकडे बिबट्या आहे, तिकडे बिबट्या आहे, पळा पळा इकडनं, आणि दीडशे लोक असे पळत आहेत
हम्म. बापरे.
हो, स्टॅम्पिड.
मेन रोड. मेन रोडच्या दिशेने दीडशे लोक पळतात बिबट्या येतोय म्हणून. आणि तिकडे आल्यानंतर आम्ही जनरल बसलो रस्त्यावरती की आता इथे नाही येणार ना माणसाकडे.
हम्म, हम्म.
तर मी त्या ह्यांना म्हणलं की बहुत बहुत बार आता है क्या इधर और उधर से चला जाता होगा ना.
हम्म.
ती म्हणली की कल रात को इधर बैठा था, जिकडे आम्ही बसलो होतो.
<laughs>
म्हणजे तिकडनं म्हणजे हे पण एक एक्साइटमेंट आणि हे पण एक ॲडव्हेंचर होतं फिल्ममध्ये.
थ्रिल आहे. हम्म.
त्यामुळे मला ओव्हरऑल शूटिंगच्या अख्ख्या प्रोसेसमध्ये मी खूप खुश होतो.
हम्म, अगदी. आणि ना मैत्रीची डेफिनेशन म्हणा किंवा हा मैत्रीचा प्रवास आहे, तुम्ही तिघं स्क्रीनवर मित्र दिसणं सुद्धा तितकं गरजेचं आहे. जसं मला, अ, भरत सर सुद्धा म्हणाले की ते दिसले पाहिजेत घट्ट मित्र, राईट?
हो,
तुमच्या तिघांची मैत्री आधीपासून आहे का तुमच्या दोघांची असेल मे बी, का आ- या चित्रपटाच्या निमित्तानं नव्याने खुलली आहे?
आम्ही पहिल्यांदा भेटलो या चित्रपटाच्या निमित्तानं ऑनेस्टली.
हा.
आणि एक्झॅक्टली हाच माझ्यासाठी चॅलेंज होता, कारण ह्या तिघांचा आता बघ ना, हा पोस्टर आहे, त्या फोटोमधनंच त्यांची केमिस्ट्री कळतेय, कारण ते तिघही इतके चांगले मित्र आहेत गेली तीस पस्तीस.
हम्म. केमिस्ट्री कळते या. आणि त्यांनी शून्यापासून बघितलंय प्रत्येकाला.
एक्झॅक्टली
करेक्ट.
हम्म.
एक्झॅक्टली आम्ही तिघं पहिल्यांदा भेटलो या सिनेमा च्या निमित्ताने.
ओके.
त्यामुळे मी ह्या दोघांना डे वनला सांगितलेलं की आपल्याला बॉन्डिंग भले जबरदस्ती सुरुवातीला, पण ती करावीच लागेल, नाहीतर ती केमिस्ट्री रिफ्लेक्टच होणार नाही कॅमेरावरती.
हम्म. दिसणारच नाही या.
पण लकीली ती फोर्स्ड कधीच नव्हती. आमचा म्हणजे दोघांचं जेव्हा लॉक मी केलं आणि आमचा डे वन होता वर्कशॉपचा, म्हणजे मी प्रॉपर दिवस ठेवलेले की हे एवढे दिवस फक्त या दोघांबरोबर वर्कशॉप, हे दिवस.
हम्म. हम्म.
अच्छा, आमच्याकडे एक अमेरिकन ॲक्टर पण आहे, ॲक्ट्रेस आहे जी ट्रेलरमध्ये दिसते, तिचं वर्कशॉप.
हा, येस येस.
सो आम्ही जेव्हा तिघं वर्कशॉपसाठी भेटलो ना, आणि तुला माहिती आहे आपण जेव्हा काम करत असतो आणि आपण थोडंसं एक पाठी बघून आपल्याला एक एक अंदाज येतो की हे वर्कआउट होतंय, ते मला आलं, ते एक ते मला दिसून आलं की हा आमच्या तिघांचं चांगलं जमतंय.
हम्म. हा हा.
आणि मग जसं time you know we spend time, आम्ही खूप गप्पा मारल्या आणि आम्ही नुसतं सिनेमाबद्दल, मी यांना सरळ सांगितलं, म्हणलं नुसतं सिनेमाबद्दल नाही, आपण वर्कशॉप, आपण गप्पा मारू, आपण नको करूया आज सीन, आपण हा सीन आज बाजूला ठेवूया, नाही कंटाळा आलाय ना तर नको करू, आपण गप्पा मारू, फेरी मारायला जाऊ, जुहूला जाऊ, इथे जाऊ, टाइमपास करू, कारण ते जास्त महत्वाचं आहे.
इन जनरल बोलूया, गप्पा मारूया. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हा. हम्म हम्म. महत्वाचं या.
डायलॉग काय पाठ करून आम्ही बोलूच.
हम्म.
सो लकीली हे दोन्ही मला बंजारे मिळाले.
बंजारे मिळालं.
<laughs>
येस आदित्य.
नाही, माझ्यासाठी पण सेम, म्हणजे कारण की वर्कशॉपमध्ये आणि त्यानंतर जेव्हा आम्ही एक खूप पर्सनल स्टोरीज पण आम्ही शेअर केल्या आणि I think personal जेव्हा तुम्ही पर्सनल स्टोरीज शेअर करता तेव्हा तो ॲक्च्युली जेन्युन बॉन्ड बनतो.
हम्म. हम्म. या. बनतो, राईट.
आणि म्हणजे इनफॅक्ट मी रडलो सुद्धा यांच्या यांच्या पुढे, कारण की मला वाटलं की I can faith on them, तो तो विश्वास मी ठेवू शकतो आणि तितक्या चांगल्या पद्धतीने तो विश्वास सांभाळला सुद्धा त्या दोघांनी आणि तिथून मग तो आमचा बॉन्ड खूप चांगल्या खूप चांगल्या पद्धतीने निघून निघून आला मग.
या. हम्म. सक्षम, ही मैत्री तुझ्यासाठी कशी आहे?
नाही, नक्कीच. म्हणजे जसं स्नेह म्हणाला की आम्ही वर्कशॉपच्या दिवसांपासूनच आम्ही कनेक्ट झालो आणि I think नाही, आम्ही पण
तुम्ही आधी स्नेह आणि सक्षम तुम्ही भेटला नव्हतात कधी?
नाही, कधीच नाही.
नव्हतो भेटलो.
ओके.
म्हणजे मला अम, शरद सरांचा मुलगा म्हणून अ, माहिती होतं, पण आम्ही आमची अशी कधी भेट झाली नव्हती.
मुलगा, हा.
पण अ, म- वर्कशॉपच्या निमित्ताने जेव्हा भेटलो तेव्हा एक पहिला एक कनेक्ट होणं गरजेचं असतो.
गरजेचं या.
त्या कनेक्टची नंतर फ्रेंडशिप होईल का नाही that is a different thing, पण तो पहिला कनेक्ट होणं as co workers, as colleagues, तो कनेक्ट होणं खूप इम्पॉर्टंट आहे.
हम्म.
म्हणजे तो कनेक्टच झाला नाही तर तू सीनमध्ये काय गिव्ह अँड टेक करणार, म्हणजे तू ऑफच होतोस ना एका माणसापासून.
या
म्हणजे आपण भेटलो एका माणसाला आणि वाटलं अरे हा ऑफ आहे यार, मी ह्याच्याशी ओढून ताणून ओढून ताणून ओढून ताणून मैत्री करण्याचा प्रयत्न जरी केला तरी मला माहिती ती नाही होणार आहे मैत्री, तर मग ते what's the point in it.
वाईबच मॅच नाही होत आहे. हम्म. हम्म, हम्म. या
तर मला असं वाटतं की तो कनेक्ट पहिले होणं is important. तर तो नशिबाने आमच्या तो कनेक्ट झाला आणि जेव्हा आम्ही शूट करायला लागलो तेव्हा त्या कनेक्शनचं एक मैत्रीमध्ये कन्व्हर्जन झालं असं मला वाटतं.
येस स्नेहा, तिकडे ना म्हणजे पहाडांमध्ये त्या ज्या गाड्या आहेत रस्त्यांवरच्या, तर तिथल्या लोकल लोकांनीच चालवाव्या असं मी अनेकांना बोलताना ऐकलंय, मी ते एक्सपिरियन्सही केलंय.
बरोबर.
आता तुम्ही तिघांनी तिकडे गाडी चालवली, या तिघांनी तिकडे गाडी चालवली आहे, त्यांना एक मॉरल सपोर्ट द्यायला, त्यांना एक कॉन्फिडन्स द्यायलाही वेळ गेला असेल ना तुझा, की काय ते कसे सीन शूट झाले?
हो. <laughs> अगं मी अं, भरत काका आणि सुनील काकाला येतेच, तो is a pro.
तो प्रो, या his pro,
बाबा आणि भरत काकांना मी गेल्या ए- म्हणजे शूटिंगला जायच्या एक महिना आधीपासून सांगत होतो की प्लीज तुम्ही खाली एक मी बाईक आणून देतो तुम्हाला, एक तरी राऊंड तरी मारूया आपण, ऍटलीस्ट आपल्या अंधेरीला बॅक रोडला एक दोन राऊंड, ऍटलीस्ट तुम्हाला थोडं तरी एक कॉन्फिडन्स येऊ दे.
चक्कर तरी मारा. हा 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 या
पण ते बाईक चालवायचे पण तरी ती सवय गेलेली त्यांची.
बरोबर.
आणि हा करूया करूया असं सगळं झालं. शेवटी काय ते झालं नाही. <laughs> डायरेक्ट पहिलीच प्रॅक्टिस युमथांग व्हॅली चौदा हजार फूट, <laughs> आणि त्यात रॉयल एनफिल्ड, त्यात बुलेट्स, त्या हेवी मशीन्स, आणि बापरे सगळे स्ट्रेसमध्ये आले सुरुवातीला कसं करायचं.
आयुष्य <laughs> आई ग, एक तर त्या थंडीत आणि एक्झॅक्टली.
मी म्हटलं आपण मग शूटिंगला चालू व्हायला जरा वेळ होता, एक अर्धा पाऊण तास होता, आणि इतकं भन्नाट लोकेशन आहे ना ते, हेच आहे जे पोस्टर आहे आमचा, हा याला व्हॅली ऑफ फ्लावर्स म्हणतात, युमथांग व्हॅली आहे ही.
हम्म. अच्छा जिथे हा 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 या
आणि इतकं कमाल लोकेशन आहे ना ते की भरत काका आम्ही म्हणजे त्याला शिकवण्याच्या ह्याच्यामध्ये आम्ही आमचा स्वार्थकडे आम्ही पण जरा हा हा नाही नाही आम्हाला मजा येत होती ना अजून, ज- चला अजून एक राऊंड मारू, ते करू.
हम्म. हात साफ करून घेतो, चालवायला भेट, क्या बात. हा
नाही मला भरत काका असे आले तिकडे आणि त्यांची बाईक अशी आली, म्हणजे आपल्या प्रोडक्शन सगळ्या लोकांनी त्यांची बाईक आणून त्यांच्यासमोर ठेवली.
हा
हा म्हणला भरत काका ही तुझी बाईक. तर ते म्हणले मला मला म्हणले ऐक ना जरा बसतोस का माझ्या मागे. <laughs> म्हणलं मी म्हणलं चला चला. मग त्यांनी गाडी घेतली, मी त्यांच्या पाठी बसलो, आम्ही चालवायला लागलो. मला म्हणले मला जर काही कधी वाटलं तर मी फक्त म्हणेन सक्षम, तर पटकन उडी मार आणि बाईक पकड. <laughs> म्हणलं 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 ठीक आहे ठीक आहे, टेन्शन घेऊ नका, मी आहे मी आहे. मग ते चालवायला लागले, पण चालवायला लागल्यानंतर ते चालवायलाच लागले, म्हणजे त्यांना जमलंच ते लगेच.
आई ग, पण मेहनत यार.
ते मला सांगत होते मी आम्ही शूट करत असताना मला म्हणाले, मी सेकंड गिअरच्या वर जाणारच नाही आहे, तू कुठल्या अँगलने शूट कर, मी सेम गिअरवर राहणार आहे.
शूट कर. येस. आदित्यला येत होती बाईक आधीपासून?
हो, आम्हाला तिघांचा काही इश्यू नाही आहे.
प्रो.
म्हणजे मी बाईक माझ्याकडे आहे, मी चालवतो, ह्या दोघांचाही काही इश्यू नाही.
इश्यू नव्हता. वा. आणि ना म्हणजे सक्षम, माझ्या मनातला प्रश्न जो मला तुला आवर्जून विचारायला आवडेल, फूड कल्चर सुद्धा तिथलं असं खूप भारी असतं ना,
अरे
हो,
तुमच्या निर्मात्यांनी, तुमच्या दिग्दर्शकांनी किती अलाउड केलं तुम्हाला तिथलं खाणं सिक्कीमचं?
नाही, डेफिनेटली. म्हणजे म, आमचे म, आमचे केटरर्स होतेच जे आम्ही इकडनं म, शरद सरांनी इकडनं घेऊन गेलो होतो. पण आम्ही जेव्हा जेव्हा लो- काही लोकल ठिकाणी जायचो ना, म्हणजे कधी कधी असं असायचं की तुमचं आत्ता सकाळी नाही आहे, तुमचं ह्या ह्या वेळेला आहे, तर मग सकाळी थोडा वेळ मोकळा मिळायचा.
हम्म.
तर मग मी जाऊन आम्ही जाऊन एक त्या गावात चक्कर मारायचो, काही नवीन आपल्याला दिसतंय का, कारण त्यांचं अं, त्यांची कपडे घालण्याची पद्धत पण इतकी वेगळी आणि इतकी त्यांचं सगळं कल्चरच ते वेगळं आहे. सो मग ते बघायला मिळायचं. मग तिकडे ऑब्व्हियसली त्यांचं म, तिकडे गेल्यानंतर टुरिस्ट काय खातो, ते थुकपा खातो, त्यांचे मोमोज असतो, सगळ्या गोष्टी असतात.
थुकपा, मोमोज खातो. हो.
तर मला ते मी जिकडे कुठे जायचो ना तिकडे प्रत्येक वेळी लोकल हॉटेल्समध्ये जाऊन तिकडे अ, थुकपा ट्राय केलेला आहे.
हम्म.
त्यांच्या त्या अ, त्यांची ती एक अ, लाल मिरचीची एक चटणी असते स्पेशली, ती तिखट असते एकदम.
हा हा.
ती आम्ही एका लोकेशनला होतो तर तिकडे त्या बाई स्वतः त्या बनवायच्या, म्हणजे काही रेडीमेड पण मिळायचं, पण ती एक ब- त्या स्वतः घरी ती चटणी बनवायच्या आणि ते विकायच्या. तर मी एक बरणी तिकडनं विकत घेऊन इकडे घेऊन आलो होतो की मध्ये म्हणजे, कारण माझ्या वडिलांना पण हे सगळे पदार्थ खायला खूप आवडतात, पण त्यांना ती ऑथेंटिक चटणी कुठे मिळत नाही
चटणी मिळत नाही
ठीक,
आपल्याला यार.
डम्पलिंग्सची.
आपण ते ऑन the way जाताना तो ट्रक होता एक.
करेक्ट correct food
Correct correct
हा,
ट्रकवरती आपण ती घेतली
पण
correct correct correct, food
ना,
हा म्हणाला की वेळ मिळाला की जाऊन यायचो.
truck.
स्नेहा, तुझ्या बाबतीत हे होत नसेल ना, कारण जेव्हा यांना वेळ तेव्हा दुसरं काहीतरी काम असणार, राईट?
मी मी कायम मला काही ना काहीतरी कामं असायचीच, पण मी अं, रात्री निघायचो, म्हणजे सगळं काम आटपून मी एकटा राऊंड मारायला जायचो खूप नाही.
निवांत. वाव.
आणि ती फिलिंग मी डिस्क्राईबच करू शकत नाही, म्हणजे अमेझिंग.
येस.
पण आयरनी सांगू फूडवर ना, अं, हे थुकपा वगैरे आम्ही गेल्या गेल्या सगळेच तुटून पडले.
तुटून पडले.
हा, मॅगी मग ते अगदी लगेच फॉर ग्रॅम आणि सगळं, हा ते सगळं सुरू झालं.
हा, फोटो पहाडोवाली मॅगी. हा,
पण तुला खोटं वाटेल, एक पंधरा दिवस झाले असतील आमचं शूट चालून. आम्ही मध्ये एक लोकेशन होतं आणि अं, भयंकर भू- तर थंडीमध्ये आपल्याला भूक लागते ना सगळ्यांना.
सतत हो, एक तासांनी दर.
त्या त्याच्या त्या दिवशी ना आम्ही सकाळपासनं काही ट्रॅव्हल करतोय ट्रॅव्हल करतोय, मध्ये चांगलं काही हॉटेल मिळत नाहीये, तर आमचं ना ते
ट्रॅव्हल करत.
हम्म.
लंच पोस्टपोन होत गेलं. तर चार वाजले ग आणि आम्ही कुणीच काहीच खाल्लं नव्हतं, फक्त चहा आणि दोन चार बिस्किटावरती आम्ही अख्खं युनिट होतो ऑनेस्टली.
हम्म हम्म.
तर तिकडे मध्ये आमचं फायनली लोकेशनला पोचलो आणि तिकडच्या माणसानी आम्हाला विचारलं की आपको खाना दे दूं क्या? मी म्हटलं हा प्लीज. तर आम्हाला अगेन असंच वाटलं की हे मोमो असं काहीतरी असेल.
हा हा.
त्यांनी आम्हाला तिकडे एक वेगळाच भात मिळतो, म्हणजे त्याला काय म्हणतात मला आठवत नाही आता.
ओके. हम्म.
भात नॉर्मल आपला, फिकी डाळ आणि एक बटाट्याची वेगळीच जगावेगळीच भाजी ते बनवतात.
तिथल्या जवळ जेवणाला चवही कमाल असते.
हा, आणि आणि ह्या जो ती चटणी म्हणाले, ती चटणी इतकं असं गरम गरम, म्हणजे असं वाफा येत आहेत त्याच्यामधनं, लिटरली
पाणी. हम्म. हम्म.
नाही, तू इमॅजिन कर, हे जे सॅटिस्फॅक्शन आहे, तू असं दोन डिग्री मध्ये पोचतोय तिकडे आणि तुला असं गरम खायला
वाफा येत आहेत. हो,
गरम गरम जेवण येतं.
गरम मिळतंय. म्हणजे आता
मिळत. <laughs>
वाव.
त्याच्यात काही एक्सपॅक्ट म्हणजे काही वेगळं आहे का, तर नॉर्मल भात आणि डाळ आणि हेच आहे.
नाही, साधच आहे.
पण आपल्या अख्ख्या बंजारा टीममध्ये तो कुणालाही प्रश्न विचार की सगळ्यात फेवरेट जेवण कुठलं होतं, तर ते म्हणतील.
जेवण कुठलं ते होतं.
हो नाही, आणि ते म्हणत होते की आपको क्या स्पून दूं क्या वगैरे क्या, तर सगळे म्हणले की हॅ हॅ, सगळे हाताने बितानी ओरपून खा, ओरपून ओरपून जेवतायत लोक.
म्हणजे अगदी भुरके वगैरे मात प्रॉपर, म्हणजे सगळं दोन दोन.
वाव यार, आणि काय हवं, एवढं सगळं छान वातावरण, छान जेवण तयार झालाय चित्रपट आणि सोळा तारखेला येतोय
हो, येस.
येस येस.
प्रेक्षकांच्या भेटीला. सो मी तर शंभर टक्के बघणार आहे, कारण मला खूप आवड आहे ट्रॅव्हलची, प्रचंड ट्रेक्स करते मी. सो मला सांगा, प्रेक्षक थिएटरला गेले, त्यांनी बंजारा हा चित्रपट बघितला, थिएटरमधनं बाहेर पडताना प्रेक्षक आपल्याबरोबर काय घेऊन बाहेर पडतील? आदित्य, हे प्रत्येकासाठी प्रश्न आहे हा.
एक डिफरंट स्टोरी आणि दुसरं म्हणजे की खूप सुंदर सिक्कीम, कारण की सिक्कीमला खूप वेगळ्या आणि सुंदर अँगलनी दाखवलेलं आहे स्नेहानी, तर ऑफकोर्स ते.
दाखवलंय. हम्म. स्नेह?
मला असं वाटतं की एकतर मैत्रीची जी एक व्हॅल्यू आहे ना, फ्रेंडशिपची, जी आजकाल अगदीच एकदमच कमी झालेली आहे.
हम्म. बरोबर.
सो I think ती ती एक व्हॅल्यू त्यांना समजेल की हा यार दोस्त होना चाहिए.
करेक्ट.
आणि सेकंडली बाहेर आल्यावरती मी अगदीच थोडंसं लेम आन्सर देतोय की बाहेर आल्यावरती त्यांना असं वाटेल की अरे यार गरम का होतंय, थंडी वाजायला पाहिजे. <laughs> ते जाणवेल, नक्कीच जाणवेल.
वाव. येस.
नाही, मला डेफिनेटली असं वाटतं की सिनेमा बघून लोक बाहेर पडतील तेव्हा ते नक्कीच एक खूप फ्रेश मूड घेऊन बाहेर पडतील, कारण की अ, अर्थात मैत्री हा एक खूप रिलेटेबल कॉन्सेप्ट आहे सगळ्यांसाठीच.
हम्म हम्म. या
म्हणजे असं मी ब- मागे पण एकदा म्हणलो होतो की असं कधीच होऊ शकत नाही की माणूस एकटा जगतोय. कोण ना कोणतरी त्याच्या आयुष्यात त्याला लागतच असतं, कोणी कंपॅनियन काहीतरी त्याला लागतच असतो कम्युनिकेट, कारण human is a social animal.
आहे.
तर त्याला सतत कोणीतरी पाहिजे असतं. आणि मैत्री हा जो कॉन्सेप्ट आहे हा माणसाच्या बाबतीत इतका रिलेटेबल आहे की ते प्लस त्या लोकेशनचा असणारा फ्रेशनेस प्लस ह्या तिघांची केमिस्ट्री, आमच्या लोक आमच्या तिघांची केमिस्ट्री, हे कितपत मॅच होतंय नाही होतंय हा पण एक प्रेक्षकांसाठी डिसाइडिंग फॅक्टर असणार आहे असं वाटतं. आणि अर्थात म्युझिक, म्युझिक हा एक खूप स्ट्रॉंग पॉइंट आहे फिल्ममधला.
येस.
Absolutely, U S one of the U S Ps.
Avadhoot दादा बोल ना.
येस.
काही नाही, तेच अवधूत दादांनी म्हणजे कमाल काम केलेलं आहे आणि इतकं मन लावून त्यांनी काम केलंय ना, म्हणजे I could see that की एका नवीन डिरेक्टरसाठी, एक फ्रेश डिरेक्टरसाठी एक एवढा मोठा माणूस इतकं मन लावून काम करतोय, हे I think I mean, I I am extremely lucky.
हम्म. या. Yes, आणि ज्यांच्या कोणाच्या ट्रिप्स पेंडिंग असतील ना आपल्या मित्रांबरोबर डोंगरांमध्ये बाईक
Sikkim,
हा, चला सिक्कीम, अगदीच लगेच तिकीट
राईड्स, त्या शंभर टक्के सिक्कीमचं
Sikkim is
book करणार ते
टुरिझम वाढवणारा चित्रपट.
on the हो नाही,
लगेच.
<laughs> क्या बात.
Sikkim is on the itinerary आता.
<laughs>
आयटिनरी ऑब्व्हियसली मीही अजून एकदा जाणार आहे, पण thank you so much,
Thank
Thank
इतक्या छान गप्पा मारल्या
you, thank you so
you, thank you so much,
आणि all the very best संपूर्ण
much,
Thank you.
टीमला.
thank you,
thank you so much.
आणि मला असं वाटतं या चित्रपटाची सक्सेस पार्टी आपण सिक्कीममध्ये करूया.
नक्की.
<laughs> All the very best guys,
<laughs>
thank you so
thank you,
Thank you, thank you, thank you.
much, thank you.
thank you.